नमस्कार, मी Sujit Rane, नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष. थोड्याच दिवसांपूर्वी मी उपोषणाला बसलो होतो आणि दोन चार महिन्या अगोदर सुद्धा उपोषणाला बसलो होतो. त्याचं कारणही एकच आहे, अनधिकृत नायगावमध्ये होणारं बांधकाम. आज तुम्ही बघू शकता, नालासोपाऱ्यामध्ये एक्केचाळीस बिल्डिंगवरती तोडक कारवाईचे नोटीस निघाले. एक्केचाळीस बिल्डिंग तोडण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. का? कारण ते अनधिकृत आहे, सरकारी जागेवरती बेकायदेशीररित्या त्याच्यावरती बांधकाम बांधलेलं आहे. तसेच परिस्थिती नायगावमध्ये जे अनधिकृत चाळ माफी आहेत, जे अनधिकृत बिल्डिंग बांधत आहेत, काही भविष्यात ते दोन माळ्या तीन माळ्याच्या बिल्डिंग सुद्धा बांधत आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे काही वर्षानंतर. आता नाही झालं कारण आता गव्हर्नमेंटचे अधिकारी त्यांच्या हाताशी आहेत, पण काही वर्षानंतर त्याच्यावर सुद्धा थोडे कारवाई होईल आणि अशीच परिस्थिती निर्माण होईल. म्हणून त्यासाठी मी सतत अनधिकृत बांधकामाविरुद्ध जवळजवळ दोन वर्षापासून आवाज उठवतोय की हे अनधिकृत बांधकाम व्हायला नाही पाहिजे. पण त्याच्यावरती भ्रष्ट महानगरपालिकेचे अधिकारी तसेच पोलीस प्रशासन या सगळ्यांचाच हात असल्यामुळे ते कधीही थांबणारी शक- गोष्ट नाही. म्हणून एक जे मुंबईमधून सामान्य लोक असतात, जी घर घेण्यासाठी नायगावमध्ये येतात, त्यांना एक कळकळीची विनंती करेन की बाबा अशा अनधिकृत बांधकामावरती तुम्ही घर घेऊ नका, हक्काचे पैसे तुमचे भरू नका. कारण जी परिस्थिती आज इकडचे बिचारे अं, जवळजवळ वीस पंचवीस वर्षांपासून लोक इकडे पस्तीस वर्षापासून लोक राहतात, त्यांच्यावरती एवढ्या वर्षानंतर परिस्थिती उलटली आहे. काही वर्षानंतर भविष्यात तुमच्यावर सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण होईल. म्हणून मी त्याच्यावरती वारंवार उपोषण किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने हे थांबवण्यासाठी प्रयत्न करत होतो. अजूनपर्यंत तरी मला पाहिजे तेवढा प्रयत्न मिळालेला नाही, म्हणजे शक्य झालेला नाही. भविष्यात त्याच्यावरती नक्कीच मी मार्ग काढेन, प्रयत्न करेन आणि हे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावरती लवकरात लवकर हे सगळं बंद होईल याचा मी नक्कीच विचार करेन. महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी जोपर्यंत ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत तोपर्यंत हे शक्य होणार नाही. पण जे सामान्य नागरिक आहेत त्यांना सुद्धा मी एक विनंती करू शकतो की बाबा कमीत कमी तुम्ही तरी याच्यावरती डोळे झाकून, हे युपी बिल्डरचे लोक असतात त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास न ठेवता आपल्या हक्काचं घर घ्यायचं असेल तर दोन पैसे जास्त होऊ दे, पण अशा फसवणुकीला तुम्ही बळी पडू बळी पडू नका आणि ह्याच्यावरती तुम्ही योग्य चांगल्या प्रकारे संशोधन करून त्याच्यानंतरच घर घ्या. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.